त्यामध्ये जे काय असतात ऑन आन स्ट्रीट आणि ऑफ स्ट्रीट पार्किंग असतात की ऑफस्ट्रीटमध्ये बरेच वेळा महापालिका पार्किंगच्या बोर्ड किंवा नियमावली लावलेल्या असतात परंतु त्याला हाताळण्याची हे नसतात परंतु आता ज्याचा माझ्यासमोर एवढं सर्व जे काय आहे ते सर्व स्मार्ट मोबाईलचं आहे त्याचं एक स्मार्ट ॲप्लिकेशन एक असणार आहे जेणेकरून लोकांनी पेमेंटसुद्धा ऑनलाईन करतील बुकिंगसुद्धा ऑनलाईन करतील आणि दिवसभराची पार्किंग बुक करता येतं वर्षभराची पार्किंग बुक करता येतं या अनुषंगाने यापूर्वी आयुक्त साहेबांच्या समोर येण्यापूर्वीच आम्ही व्यापारी संघटना ज्या आहेत त्यांच्यासमोरही चर्चा केलं होतं त्यांनी रेट्सच्या बाबत आम्हाला विचार करूनच ठेवायला सांगितलं होतं रेट्स अत्यंत कमीच असणार आहे बट ऑल शुड बी ॲप ड्रिवन असणार आहे की ऑन स्ट्रीट आणि ऑफ स्ट्रीट ऑफ स्ट्रीट म्हणजे जे बंदिस्त ठिकाणी असलेलं जे आहेत आन्स् त्याच्यामध्ये वाहनांचं इन्शुरन्स पण त्या ठिकाणी काढता येईल दुर्दैवाने कारण ज्या पद्धतीने पोलीस आयुक्त सर सांगत होते की बरेच वाहनं चोऱ्या जे आहेत ते पार्किंगच्या ठिकाणहूनच चोरी होतात परंतु दुर्दैवाने आपल्या मनुष्यबळ त्या ठिकाणी नसतात आणि आपण हा जे टेंडरमध्ये जवळपास हजार ते बाराशे एवढं लोकांचा रोजगारी मिळणार आहे त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के महिलांसाठी आरक्षण केलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे जे काही ऑपरेटर येणार त्यांनी महिलांनाच आणि त्यासोबतच ट्रान्सजेंडरना प्राधान्याने नियुक्त आरक्षित केलेलं आहे त्याच्याशिवाय त्यांना घेता येत नाही कारण बरेच वेळा भांडण पुरुष ठेवल्यामुळे मग त्यावेळा महिलांचा एखादा पेनाल्टी लावत असताना अडचण होतो आणि महिला आणि ट्रान्सजेंडर आणि काही पंचवीस टक्के म्हणजे मनुष्य म्हणजे मॅन त्या ठिकाणी ठेवून त्या ठिकाणी काम केलं जाणार आहे नाही नाही भरपूर ठिकाणी जागा आहे फक्त त्याला हार्डवेअर त्या ठिकाणी नाही आहे हार्डवेअर म्हणजे त्या ठिकाणी नी नीट नाट टेवर बसवलं नसतील त्या ठिकाणी मार्किंग केलं नसतील त्या ठिकाणी सी सी टी व्ही केले नसतील ते ऑपरेटरनी दिट इज स्टडी डिझाईन बिल्ड ऑपरेट मॅनेज अँड मेंटेन अशा पद्धतीचा वेगळं टेंडर आपण त्या ठिकाणी केलं ते ज्या ज्या ठिकाणी करत असताना त्या भागातील रहिवाशी त्या भागातील प्रमुख म्हणजे कॉर्पोरेटर असतील तर कॉर्पोरेटर आणि त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि ट्रॅफिक डिपार्टमेंटच्या परवानगी घेऊनच पुढे काम केलं जातं मुख्य बाजारपेठेमध्ये आहे त्याच्याकडे त्यांनी पार्किंगला नाही आपण परवानगी ज्यांना दिलेल्या आहेत आता नुकतंच आरसूलच्या संदर्भात पंधरा एक लोकांनी कोर्टामध्ये गेले होते की आमच्या कार्यवाहीला स्टे द्या आणि कोर्टाने त्याच्यामध्ये तर अजून स्ट्रिक्ट ऑर्डर्स केल्या की ते को कोर्टाची मान्य न्यायालयाची आदेश हे आहे की त्यांनी बांधकाम जरी परवानगी दिली यू शूड चेक देअर सीज ऑल्सो ऑक्युपेशन सर्टिफिकेट ऑक्युपेशन सर्टिफिकेट बघत असताना मग त्याचा पार्किंग आहे का त्या पण बघावं लागेल नसेल त्या पण तोडा असे मान्य न्यायालयाचे आदेश आहे म्हणजे जे आम्ही प्रोसिजर फॉलो केलं तर अजून म्हणजे शंभर टक्के प्रोसिजर फॉलो केलं तर खूपच कडक कारवाई करावं लागेल ते म्हणजे आम्ही सर्व लोकांना विश्वासात घेऊन बाबा ॲटलीस्ट समोर तुम्ही पार्किंगचं जे स्पेस आहे त्या ठिकाणी तरी खुला ठेवा एवढं आपण आग्रह धरतो गुलमंडी ते पैठण गेट रस्त्यावर त्या मध्ये दुकानं उभारली आहेत म्हणजे त्या ज्या दुकानात जाणार तिथं त्यांचे जे ग्राहक आहेत तिथं गाडी लावू शकत होते मात्र आता जर का त्यांनी दुकानं उभारल्या असतील तर मग त्यांना पी पार्किंग ते आम्ही त्यांना रिवाईज करावं लावू लावू मॉडीफाय करायला लावू ज्या पद्धतीने परमिशन दिलेली आहेत त्याच परमिशनच्या तुम्ही अंमलबजावणी करायला सूचना कर